जनता इंग्लिश स्कूल आणि ज्युनिअर कॉलेज दिंडोरी येथे हिंदी दिन उत्साहात साजरा. मविप्र समाजाचे जनता इंग्लिश स्कूल आणि ज्युनिअर कॉलेज दिंडोरी येथे सकाळ आणि दुपार सत्रात हिंदी दिन आणि हिंदी पंधरवडा उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य शरद शेजवळ होते. एक सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर या कालावधीत विद्यालयात हिंदी पंधरवडा साजरा करण्यात आला. या निमित्ताने वक्तृत्व, गीतगायन, निबंधलेखन, चित्रलेखा, चित्रकला, शुद्धलेखन, हस्ताक्षर स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धांमध्ये विजयी विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक मान्यवरांना हिंदी विषय समितीच्या वतीनं भेटवस्तू देत सन्मान करण्यात आला. प्राचार्य शरद शेजवळ यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना हिंदीची उत्पत्ती, इतिहास, राष्ट्रभाषा म्हणून हिंदीचे महत्त्व स्पष्ट केले. ते पुढे म्हणाले, भारतीय संविधान सभेने चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हिंदीला राजभाषेचा मान दिला. आपल्या शालेय जीवनात हिंदीचा अभ्यास हा फक्त गुण मिळवण्यासाठी नसून आत्मविकासासाठी असतो. आजच्या जागतिकीकरणाच्या युगात इंग्रजीचे महत्त्व नक्कीच आहे, परंतु हिंदीशिवाय आपले भारतीयपण अपूर्ण आहे. विद्यार्थ्यांनी हिंदी भाषेत लेखन, कविता, नाट्यरंग या क्षेत्रात आपली चमक दाखवली पाहिजे. भाषेच्या माध्यमातून आपण आपल्या व्यक्तिमत्वाला नवा आकार देऊ शकतो. यावेळी उपप्राचार्य उत्तम भरसट, पर्यवेक्षक यशवंत दानी, राजेंद्र शिंदे, ज्येष्ठ शिक्षक आणि हिंदी शिक्षक उपस्थित होते. दुपार सत्रातील प्रास्ताविक श्रीमती कुमावत मॅडम यांनी केलं. हिंदी विषय शिक्षक पर्यवेक्षक राजेंद्र शिंदे, ज्येष्ठ शिक्षक लक्ष्मण डोंगरे, प्रमोद सोनवणे यांनी हिंदीचे महत्त्व सांगितले. संगीत शिक्षिका श्रीमती देशपांडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर केली. सांस्कृतिक समिती प्रमुख समिती श्रीमती विरकर मॅडम, श्रीमती महाले यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केले. कुमारी श्वेता शिवले बोरस्ते यांनी सूत्रसंचालन केले. या प्रसंगी दोन्ही सत्रात झालेल्या कार्यक्रमात प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, ज्येष्ठ शिक्षक, हिंदी विषय शिकवणाऱ्या शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सकाळ सत्रात विद्यार्थी मनोगत साहिल नाठे, गौरी वडजे यांनी तर शिक्षक मनोगत श्रीमती आहेर एडीजा यांनी व्यक्त केले. इयत्ता पाचवी ते सातवी सत्रात कार्यक्रमातील सांस्कृतिक समिती प्रमुख नेहा देशमुख, हिंदी समिती प्रमुख हर्षाली सावंत यांनी नृत्य आणि नाट्य सादरीकरणास मार्गदर्शन आणि कार्यक्रमाचे नियोजन केले. सूत्रसंचालन एच के सावंत यांनी तर आभार प्रदर्शन श्रीमती यू के धोंडगे यांनी केले. विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोरवणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.